सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी चार दिवसांच्या बाळाच्या तस्करी रॅकेटचा पर्दाफाश केला. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी चार दिवसाच्या बाळाच्या तस्करीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय, ज्यामध्ये चार दिवसाच्या बाळाची पाच लाख पन्नास हजार रुपयांना विक्री करण्यात आली होती. स्थानिक खबऱ्यांकडून मिळालेल्या विश्वासार्ह माहितीवरून डॉक्टर वर्गीस यांनी तात्काळ अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील यांना सूचना दिल्या. त्यानंतर डीसीपी समीर शेख यांनी झोन आठ मधील एक पथक नेमले. पीआय धनंजय शिंदे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पीएसआय जयश्री साळुंखे आणि चुनाभट्टी पोलीस स्टेशनचे एपीआय नवनाथ काळे यांच्या नेतृत्वाखाली दोन महिलांना साडेचार लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. एक लाख रुपये आधीच आगाऊ रक्कम म्हणून देण्यात आल्याचं उघड झालंय. आरोपीपैकी एक समीर उर्फ नबील रिजवान शेख स्थानिक हिस्ट्री शीटर राजा उर्फ कौवाचा नातेवाईक आहे. समीर आणि त्याच्या साथीदारांना यापूर्वी अशाच एका प्रकरणात अटक करण्यात आली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.